नमस्कार, क्लासिक DIY art creation मध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण एका साडीपासून 5 ते 6 वर्षाच्या मुलीच्या 3 फ्रॉकी शिवणार आहोत. माझा इथं कोणताही कोर्स झालेला नाही, फक्त माझा ब्लाऊज शिवणकामाचा कोर्स झालेला आहे. त्या बेसवरतीच मी ह्या फ्रॉकी शिवलेल्या आहेत. फॅशन डिझायनिंग वगैरे माझं झालेलं नाही. आणि ज्यांनी मला ह्या फ्रॉकी शिवायला दिल्या त्यांना ह्या फ्रॉकी खूप आवडल्या, त्याच्यामुळे मला त्या कामाचं समाधान मिळालं की बाबा त्यांना फ्रॉकी आवडल्या, त्याच्यामुळे मला पण खूप आनंद झाला. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि तुम्हाला नवीन व्हिडिओ कोणत्या कोणत्या पाहायला आवडतील तेही कमेंट करून तुम्ही सांगा. माझे DIY video आहेत या चॅनलवरती, परत शिवणकामाचे आहेत, ज्वेलरीचे पण आहेत, पेंटिंगचे पण आहेत, ते जाऊन तुम्ही बघू शकता. आणि आवडले तर सबस्क्राईब करा, नाही आवडले तर स्किप करून गेलात तरी चालेल. तर चला सुरू करूयात व्हिडिओला आपल्या.
इथं मी साडीची किनार आणि साडीचा पदर कट करून घेतलेला आहे. साडी शक्यतो प्लेनच होती, थोडेफार खडे होते, पण एका साईडला जरा जास्त खडे होते, 1 ते 1.25 मीटर कापडावरती. ते 1 ते 1.25 मीटर कापड आहे ते मी बाजूला कट करून घेतलेलं आहे, त्याची आपल्याला दुसरी फ्रॉक शिवायची आहे त्याच्यामुळं. आता इथं मी पदराचा भाग घेतलेला आहे, याच्यात मी छातीचा भाग कट करून घेणार आहे. हा पीस आपल्याला 2 वेळा फोल्ड करून घ्यायचा आहे, म्हणजे 4 पदर करायचे आहेत. इथं छातीचा भाग आणि कमर घेर याचा पूर्ण माप घेऊन त्याचे 4 भाग करायचे आहेत आणि चौथ्या भागात आपल्याला 2-2 इंच वाढवून माप टाकायचं आहे. मी इथं पेपर कटिंग करून घेतलेले आहे. मी मुंड उंची 5 इंच घेतलेली आहे, गळा रुंदी 2 इंच घेतलेली आहे आणि गळ्याची उंची आहे ती पुढच्या गळ्याची 4 इंच घेतलेली आहे. मागच्या गळ्याची आपल्याला ठेवायची तेवढी ठेवायची आहे. आणि गळा ठेवला नाही मागं तरी चालेल, नुसतं थोडासा गोल कट करून घेतला तरी चालेल. मी आता इथं बाहीचं कटिंग करून घेत आहे. मी बाहीची उंची एक्स्ट्रा कट करून घेणार आहे. नंतर मला जेवढं माप टाकायचं आहे ते टाकून घेणार आहे. आता इथं मी अस्तर कटिंग करून घेत आहे फ्रंट आणि बॅक साईडचं. आपल्याला फ्रंट साईडच्या मुंड्यात 1 इंच अंतर घ्यायचं आहे आणि बॅक साईडच्या मुंड्यात 1.5 इंच असं अंतर घ्यायचं आहे. इथं माझं अस्तर कटिंग झालेलं आहे. इथं आता मी फ्रॉकीचा खालचा घेर कट करून घेत आहे. मी इथं आधीच मला जेवढी घेरची उंची पाहिजे होती तेवढी साडी मी कट करून घेतलेली आहे. आता मी इथं वरच्या साईडला एका कोपऱ्यात 2 इंच आणि खालच्या साईडला विरुद्ध दिशेला 2 इंच असं अंतर टाकून घेत आहे. मी ज्या पद्धतीने मापं टाकलेले आहेत त्याच पद्धतीने तुम्ही पण मापं टाकून घ्यायचे आहेत. इथं मी मापं टाकून घेतलेले आहेत आणि दोन्ही टोकं एकमेकाला जॉईन करून घेतलेले आहेत, जेणेकरून आपल्याला कट करायला सोपं जाईल. इथं मी कटिंग.
कोपऱ्यात थोडेसे कट मारलेले आहेत आणि नंतर अस्तर पलटी केलेला आहे आणि दाब टिप मारून घेतलेले आहे, जेणेकरून आपल्याला अस्तर फोल्ड केल्यानंतर व्यवस्थित फिनिशिंग येईल. आता आपली दाब टिप मारून झाल्यानंतर अस्तर पलटी करायचं आहे आणि अर्धा सेंटीमीटर अंतर ठेवून व्यवस्थित कोपरे व्यवस्थित करून शिलाई मारून घ्यायची आहे. याने खूप छान फिनिशिंग येतं गळ्याला. आता हे बॅक साईड आणि फ्रंट साईड दोन्ही साईडला करायचं आहे. मी बॅक साईडला दोन गोल आकाराचा गळा केलेला आहे आणि फ्रंट साईडला षटकोन टाईपमध्ये गळा केलेला आहे. आता आपला गळा झालेला आहे व्यवस्थित करून, तर मी फ्रंट साईडला व्यवस्थित शिलाईच्या सगळीकडून कडेने मारून घेत आहे अस्तर जॉईन करून. इथं आपल्याला बॅक साईडला चेन लावायची आहे, त्यामुळं गळ्याचा मध्य काढून घ्यायचा आहे. इथं मी बरोबर बॅक साईडचा मध्य काढून घेतलेला आहे आणि 1 ते 1.5 इंच रुंदीची पट्टी घेतलेली आहे आणि त्याची उंची 7 ते 8 इंच असेल. आपल्याला जेवढ्या उंचीची चेन लावायची आहे त्याच्यापेक्षा जास्त उंचीची आपल्याला ही पट्टी काढून घ्यायची आहे. तुम्ही बघितली असेल मी पट्टी कशी लावलेली आहे. मी आधी ही पट्टी कट करून घेतलेली आहे, परंतु कट करून न घेता डायरेक्ट पट्टी मध्ये मधोमध फोल्ड करून लावून नंतर कट केला तरी चालतंय. आणि कापडावर पट्टी जॉईन केल्यानंतर मग आपण तो कट मारायचा आहे. बरोबर आपला कट मारून झाल्यानंतर मी पट्टी पलटी करून घेतलेली आहे आणि दाबटीप मारून घेत आहे तिन्ही बाजूनी, जेणेकरून आपल्याला फोल्ड केल्यानंतर व्यवस्थित फिनिशिंग येईल आणि आपल्याला आतल्या साईडने व्यवस्थित चेन लावता येईल. आपण अशी चेन लावल्यानंतर एकदम छान फिनिशिंग येतं. आता इथं आपण अस्तरची पट्टी पलटी करून अर्धा सेंटीमीटर अंतर सोडून आपण इथं टिप मारून घेत आहोत.
आता इथं मी आतल्या साईडनी चेन लावायला घेत आहे. आपण अर्धा सेंटीमीटर अंतर सोडून जिथं शिलाई मारलेली आहे तेवढंच अंतर सोडून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथं माझी व्यवस्थित चेन लावून झालेली आहे. आता मी इथं दोन्ही खांदे जॉईन करून घेत आहे. इथं आता आपले खांदे जोडून झाल्यानंतर मी इथं बाहीचा मध्य काढून व्यवस्थित बाह्या लावून घेत आहे. इथं आता आपल्या बाह्या व्यवस्थित लावून झालेल्या आहेत. आता मी इथं फ्रॉकीचे बंद तयार करत आहे. इथं मी 1.5 ते 2 इंच कापड रुंद घेतलेलं आहे आणि लांबीला कापड जेवढं आपल्याला नॉट पाहिजे तेवढं लांबीला कापड घ्यायचं आहे.
आता मी इथं वरच्या साईडला किनारीला शिलाई मारून घेत आहे. वरच्या साईडनं व्यवस्थित किनार दुमडून घेऊन व्यवस्थित टीप मारून घ्यायची आहे. किनारीला शिलाई मारत असताना वरच्या साईडला फुगा येतो, मग तिथं आपल्याला छोटीशी चुनी घ्यायची आहे.
झाले आता खूप छान अशी फ्रॉक तयार. आपला व्हिडिओ खूप मोठा होत आहे, त्याच्यामुळं मी दुसऱ्या फ्रॉकीचा व्हिडिओ मी दुसऱ्या भागात दाखवणार आहे. तुम्हाला मी शिवलेली फ्रॉक कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. या पद्धतीने तुम्ही फ्रॉक शिवली तर खूप मोठा घेर फ्रॉकीचा होतो.
तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ कमेंट करून सांगायला विसरू नका. एकदम सोप्या पद्धतीने मी ही फ्रॉक शिवलेली आहे. कोणीही शिवू शकतं, ज्यांना शिलाई मशीन चालवता येते, आपल्या बेसिक नॉलेजवरती आपण ही फ्रॉक शिवू शकतो. त्याच्यामुळं काही एवढं विशेष नाहीये की बाबा ही फ्रॉक कशी शिवायची काय. तर चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन आयडिया घेऊन आणि नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला व्हिडिओ पुढची कोणती पाहिजे ते.
मी इथं दुसऱ्या फ्रॉकीचा फोटो लावलेला आहे, ती फ्रॉक बघायला विसरू नका. चला बाय.